माजी आमदार आहात आणि पाचोरा शहरातल्या सध्याच्या कायदा संस्थेच्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
कायदा आणि सुव्यवस्था याच्याबद्दल मी गेल्या मागच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर आपल्याच प्रसारमाध्यमातून काही शंका त्या ठिकाणी उपस्थित केल्या होत्या की निवडणुकीच्या पूर्वीसुद्धा मी त्या ठिकाणी बोललो की या शहरामध्ये अवैध धंदे माजलेले आहेत, चक्री असेल, रेती माफिया असतील आणि विशेषतः विना परवान्याचे शस्त्र, अवैध शस्त्र या पाचोरा शहरामध्ये निवडणुकीपूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत आणि याच्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, हे मी मागच्या काळात बोललो होतो. त्या संदर्भात प्रेस झाली. याचं कारण असं आहे की स्टेशन रोडला गोळीबार झाल्याची काहीतरी अफवा, म्हणजे अफवा किंवा वस्तुस्थिती काय जी असेल ती आली होती. त्यावर मी PI Pachora Shri Pawar यांना ते बोललो की अशी अशी घटना पाचोऱ्यामध्ये झालेली आहे आणि त्यावर त्यांनी मला सांगितलं की नाही, असे CCTV आम्ही तपासले, अशी कुठे घटना घडली नाही. आणि म्हणून मी प्रेस घेऊन सांगितलं होतं की हे शस्त्र निवडणुकीपूर्वी या पाचोरा शहरामध्ये आलेले आहे आणि याची तपासणी झाली पाहिजे. जे गुन्हेगार असतील, ज्यांच्यावर गुन्हे मागे दाखल झालेले आहेत, हाफ मर्डर असेल, 324, 326, 307, 302 काय जे असतील, अशा गुन्हेगारांकडे ही शस्त्र असण्याची शक्यता आहे आणि ती तपासली गेली पाहिजे. अशा प्रकारची मागणी मी मागचे PI यांना त्या ठिकाणी प्रेसच्या माध्यमातून केली होती आणि प्रत्यक्ष फोनवर देखील बोललो होतो. परंतु त्याकडे त्यांनी गांभीर्याने पाहिलं नाही आणि जी काही घटना मागच्या काळामध्ये आपण घडली पाचोरा शहरामध्ये, आपण बघितलं की बस स्टँडवर खुलेआमपणे गोळीबार झाला आणि एका जणाचा त्याच्यात मृत्यू झाला. आजही कधी ते माझ्या माहितीप्रमाणे नवीन PI या ठिकाणी रुजू झालेले आहेत. पिंपळगाव हरेश्वरला देखील त्या ठिकाणचे PSI बदललेले आहेत. दोन्ही अधिकारी नवीन आले. केवळ SPंनी या शहराची कायदा व सुव्यवस्था बिघडलेली आहे म्हणून नव्या काही अनुभवी अधिकाऱ्यांना या ठिकाणी पाठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु गेल्या 8 दिवसापासून मी पाहतोय की नवीन PI आल्यानंतर काही सर्च झाला असेल, बाहेर ज्या ज्या भागामध्ये काही लोकं राहतात किंवा गुंडागर्दी वाढते त्या ठिकाणी या ठिकाणी शस्त्र सापडू होतात का किंवा अवैध धंदे, मग ते चक्री असेल, पत्ता असेल, सट्टा असेल, जे काही असेल, अशा प्रकारच्या अवैध धंद्यामध्ये कुठेतरी कारवाई होताना काही दिसत नाही. दुसरी गोष्ट की रहदारीच्या संदर्भामध्ये पाचोराचा जो मेन हायवे कॉलेज चौकापासून महानारा प्रताप चौकापासून तर जळगाव चौफुलीपर्यंत, मध्यंतरी जारगाव चौफुली लागते, या रस्त्यावर वाहनांची इतकी वर्दळ असते, भयानक अशी वर्दळ असते, त्या ठिकाणी कुठेही पोलीस थांबत नाही. पोलीस कुठे थांबतात तर गाव सोडल्यानंतर कुठेतरी त्या साईमोक्ष मंगल कार्यालय वरखेडी नाक्याजवळ तिथे 4 पोलीस गाड्यांची तपासणी करतात. भडगाव रोडला अंतुर्ली फाट्याजवळ 4 पोलीस उभे असतात, परंतु जारगाव चौफुलीला एकही पोलीस आपल्याला दिसत नाही. मुख्याधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी प्रशासकीय राजवट आहे, त्या ठिकाणचं रस्त्यावर त्या हायवेला गुरांचे थडेचे थवे बसलेले असतात. आणि म्हणून अशा गोष्टींकडे पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा नगरपालिका असेल यांचं गांभीर्याने लक्ष नाही. अवैध धंदे आजही पाचोरा शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. ते काही नवीन सांगण्याची गरज नाही, लोक बघतायत. मागच्या काळामध्ये मी तक्रार केली होती की कॉलेजच्या हाकेच्या अंतरावर सट्ट्याची टपरी होती. बस स्टँड एरिया असेल, जारगाव चौफुलीचा एरिया असेल किंवा जळगाव चौफुली असेल, या सगळ्या हायवेला अवैध दारू आणि अवैध क्लब पत्त्याचे हे आजही सुरू आहेत. आणि मग यांना साहजिक पाठबळ राजकीय कोणाचं हेही बघितलं पाहिजे का त्या पाठबळामुळे पोलीस निरीक्षक कारवाई करत नाही. नवीन पोलीस निरीक्षक रुजू झाले त्यांच्याकडून जी धडक मोहीम राबवली गेली पाहिजे होती तशा प्रमाणामध्ये राबवताना दिसत नाही. मी एक दोन लोकांनी मला माहिती दिली की PI स्वतः छत्रपती शिवाजी चौकामध्ये थांबून गाड्यांची तपासणी करतात, राजे छत्रपती संभाजी चौकामध्ये तपासणी करतात. ते PSI वगैरे त्या लोकांचं त्यांनी करावं, परंतु PI सारख्या पोलीस निरीक्षक या व्यक्तीने संपूर्ण पाचोरा शहरामध्ये जे काही अवैध धंदे चालू आहेत त्या ठिकाणी धडक कारवाई करावी अशी अपेक्षा नवीन पोलीस अधिकाऱ्यांकडून माझी आहे. आज आपण सगळी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून
शेवाळ्याचं तर मर्डर बी अवैध धंदा दिसतो.
हा शेवाळ्याचा पिंपळगाव हद्दीमधला एक मर्डर झालेला आहे, तोही अवैध धंद्याच्या माध्यमातूनच झालेला आहे असे ते समोर आलेलं आहे. आणि म्हणून एक मर्डर झाला मागच्या काळामध्ये, हा दुसरा शहरात मर्डर झाला. आणि म्हणून पाचोरा शहराची परिस्थिती इतर तालुक्याच्या मानाने गुन्हेगारीमध्ये जास्त फोफावलेली आहे. आणि ही गुन्हेगारी कशामुळे वाढते तर ही सगळी अवैध धंद्यामुळे. आज मला माहिती मिळाली की PI साहेब येतात आणि 10:30 वाजता 10 वाजताच म्हणतात की हा रस्ता बंद झाला पाहिजे, हा हे हॉटेल बंद झालं पाहिजे, ते हॉटेल रस्ता बंद, म्हणजे शांतता झाली पाहिजे. शहराच्या मानाने 10, 10:30 हा काही वेळ पुरेसा नाही आहे. 11 वाजेपर्यंत आपल्या शहरामध्ये डेऱ्या चालतात. आपल्या शहरामध्ये दिवसा व्यापारी वर्गांना काही किंवा नोकर वर्गाला काही वेळ नसतो, सलून चालतात 10:30पर्यंत, 11पर्यंत. साधारणतः 11पर्यंत ही दैनंदिन प्रक्रिया चालू राहिली पाहिजे. 11 नंतर तुम्ही स्ट्रिक्टली बंद करा, परंतु 11 नंतर ज्या लोकांना पहाट होते, मग ते रेतीवाले असतील, दारूवाले असतील, यांचं तुम्ही काय करतात? यांना केव्हा बंद आहे, यांची वेळ काय आहे बंद करण्याची?
आणि म्हणून माझं मी आता इथे आहे, मी आज आपल्या माध्यमातून सांगतो, मी प्रांत अधिकारी साहेबांना 15 दिवसापूर्वी बोललो, 8 दिवसापूर्वी, की एक वेळा माझ्याकडे चहा प्यायला या, माझ्याकडे CCTV आहे बसवलेला समोर, हा सगळा रस्ता कव्हर करतो, त्याच्यामध्ये समोर एक जिम आहे त्याचा तोही रस्ता कव्हर करतो, बाजूलाही CCTV आहे, माझ्या मागेही CCTV आहे. या शनिवार रविवार काही 12 वाजेनंतर किती ट्रक रेतीचे ट्रॅक्टर असतील, ट्रक असतील, किती चालतात हे तर सगळं रेकॉर्ड माझ्याकडे CCTVमध्ये आहे. मग ते PIला उपलब्ध करून द्या पाहिजे असेल तर मी द्यायला तयार आहे, तहसीलदारला पाहिजे असेल तर मी द्यायला तयार आहे, प्रांतांना पाहिजे असेल तर द्यायला तयार आहे. सगळं माझ्या CCTVमध्ये आहे. पहा तो रस्ता दिसतो इथं सगळं.
जर म्हणजे हे जर बंद नाही झालं तर तुमची काही भूमिका असणार आहे का पुढे?
निश्चितपणानं मी आता पोलीस निरीक्षक जे पवार होते त्या काळात बी आम्ही आंदोलन केलं, आम्ही रस्त्यासाठी आंदोलन केलं होतं, रस्ता पूर्ण झाला. मागे अवैध धंद्यासाठी देखील आंदोलन झालं. आता आपल्या माध्यमातून नवीन PIला मी या काही जी सूचना करतोय तर याच्या माध्यमातून त्यांनी काही कारवाया कराव्या. आणि जर हे सगळं होतच नसेल, आम्ही कारवाई केली, मी बोललो म्हणून तरी हे चक्री फिकरी बंद झालं, नाही तर याच्याने अनेक संसार बरबाद झाले, अजूनही काही चोरून लपून ह्या चालूच आहेत. आणि म्हणून हे व्यवसाय स्ट्रिक्टली बंद व्हावेत, याच्यामध्ये माझं समर्थन असेल, माझ्या माहितीप्रमाणे आमदारांचं देखील समर्थन असलं पाहिजे. ते काय अवैधवाल्यांना किती पाठीशी घालतात नाही घालतात मी आज बोलू शकत नाही, परंतु त्यांना जर तसं वाटत असेल की आमदारांचा अस्तित्व असेल तर अशा अवैध धंद्यांना कोणीही पाठिंबा देऊ नये.
की तिथं म्हणजे अशोभनीय कृत्य चालतात.
चादरबाजार
हे सगळं पोलिसांना माहिती आहे, पोलिसांनी याच्यावर कारवाई केली पाहिजे. कोणताही अवैध धंदा करणारा माणूस, व्यवसाय करणारा नागरिक अवैध, मग तो लॉजिंग, रेती, चक्री, पत्ता जे काही करतात हे पूर्वपरवानगी घेतल्याशिवाय करत नाही. अशी हिंमतच होऊ शकत नाही करण्याची. काहीतरी साठलोटा असल्याशिवाय असे अवैध धंदे करण्याची हिंमत कोणीही करू शकत नाही. तुमचं काय मत आहे? एक मध्यंतरी एक हे फोटो व्हायरल झालेला आहे, आपल्या मीडियामध्ये आले असेल.
हो,
का कोण ग्रस्त आहे ते?
तो
बडगुजर आहे तो, आत्महत्या करायला जात होता.
टी टी शर्ट तो टी स्टॉलवाला आहे ना तो.
याची माहिती घ्या, हे पण शोधपत्रिका म्हणून आणा. यांनी काहीतरी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असं काहीतरी आहे, ऑडिओ क्लिप पण आलेली आहे.
खूप मोठ्या प्रमाणात तिथं
PI साहेबांना सांगा याची चौकशी करा म्हणा काय
कोणता आहे ते? प्रेम टी स्टॉल,
बरोबर, प्रेमटीवाला मला
प्रेमटीवाले बडगुजर, प्रेम
प्रेम टीवाला आहे तो.
भाऊ विषय म्हणजे ते करूला घेऊन येतात सोबत, त्यांचा जो जो कलाकार असून पत्ते खेळणारा
बडगुजर.
हा फोटो आहे,
हां
याचं काहीतरी आलं आहे ते खाली पण आले ना खाली.
मिस्टेक आणि याने आंदोलन केलं होतं ललित वाघने आधी,
हा नाही, ललित भाऊंनी त्याच्यावर पत्रव्यवहार बी केला होता आणि एक आंदोलन बी केलं होतं.
हे पहा, वाचायचं आहे का? वाचायचं आहे खाली.
नाही,
माहिती आहे सगळ्यांना, माहिती आहे.
पत्ता सट्टा पत्ता केलं आंदोलन हे.